शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर महाविकास आघाडीकडून तिकीट फायनल झाले असल्याची प्रतिक्रिया Aashatai Shinde यांनी दिली. आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या पत्नी Aashatai Shinde ह्या लोहा विधानसभा निवडणुकीत उभ्या टाकणार असल्याचे निश्चित झाले आहे. नुकतेच Aashatai Shinde यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतल्याने चर्चांना आणखी उधाण आले. श्यामसुंदर शिंदे हे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार आहेत. त्यामुळे Aashatai Shinde राष्ट्रवादी शरद पवार गटात सामील होऊन निवडणूक लढणार आहेत का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला. मात्र सर्व शंकांना Aashatai Shinde यांनी उत्तर दिले. लोहा विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले. शरद पवार आणि महाविकास आघाडीतील इतर नेत्यांच्या भेटीही झाल्या. केवळ उद्धव ठाकरे यांची भेट होणे बाकी आहे आणि ती भेटही 8 दिवसात होईल, असे आशाताई म्हणाल्या. शेतकरी कामगार पक्षही महाविकास आघाडीत सामील आहे, त्यामुळे आपण महाविकास आघाडीतून लढणार हे अंतिम झाल्याची प्रतिक्रिया Aashatai Shinde यांनी दिली.
महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची काल माझी भेट झाली आणि निवडणुकीविषयीच चर्चा झाली, म्हणजे तिकिटाविषयी. तर त्यांची शिवाय महाविकास आघाडीतले सगळेच नेते त्यांच्याबरोबरही माझी चर्चा झाली. फक्त उद्धव साहेबांशी डायरेक्ट भेट राहिली आहे, ती होईल या आठवड्यामध्ये. आणि काही नाही प्रॉब्लेम, फक्त चर्चा करण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी मी गेले होते. आपलं तिकीट निश्चित आहे, कारण रनिंग आमदार आहेत, त्याच्यात काही कुठे शंका असण्याचं कारणच नाही.
शिंदेसाहेब शेतकरी कामगार पक्षाकडून निवडणूक लढवली, विजयीसुद्धा झाले. आता आपण काल शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर राष्ट्रवादीत प्रवेश करणार अशी चर्चा नांदेड जिल्ह्यामध्ये होते.
नाही, चर्चा होत असते, पण कसं आहे की शेका पक्षसुद्धा महाविकास आघाडीचाच घटक आहे, त्यातल्या त्यात राष्ट्रवादीचा घटक आहे म्हटलं तरी चालते. आणि माझं कर्तव्य आहे की सगळ्याच नेत्यांना भेटणं आणि त्यातल्या त्यात ज्येष्ठ नेते आहेत तर त्यांचे आशीर्वाद घेणं खूप गरजेचं आहे. तर तसे मी आशीर्वाद महाविकास आघाडीचे घेतलेले आहेत आणि आपलं तिकीट निश्चित आहे आणि हे सगळ्यांनीच आपल्याला कळवलेलं आहे.
सकारात्मक चर्चा आणि शरद पवार साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी गेला, म्हणजे एकंदरीत राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवण्याची आपण शक्यता आहे असं म्हणतो?
हो. हो, ती नाकारता येत नाही. कदाचित ती चर्चा म्हणजे आम्ही सगळ्या घरी करून आणि विशेष म्हणजे आमचे शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंतभाई त्यांच्याशी पण चर्चा करून आणि सगळे कार्यकर्ते आणि घरचे मेंबर चर्चा करून तो निर्णय घेऊ.
नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा कंधार असा हा मतदारसंघ आहे जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मतदारसंघाची चर्चा आहे सध्याला, कारण या मतदारसंघामध्ये बहीण आणि भावामध्ये लढत होणार आहे, मग ते पाहायला मिळणार का यावर्षी?
हो. पाहायला मिळू शकते, कारण ते पण त्या पद्धतीने प्रचार करत आहेत आणि आपण तर गेले 5 वर्ष तुम्ही बघताय की मी मतदारसंघात नेहमीच हजर असते सगळ्याच कामासाठी आणि रनिंग आमदार असल्यामुळं आपण तर निवडणूक लढवणारच आहोत. कुणी कुठल्या पक्षातून निवडणूक लढवावी ते ज्याचं त्यांनी ठरवावं आणि भाऊ आले तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण तो त्यांचा अधिकार आहे, सगळ्यांनाच अधिकार आहे लढण्याचा. तर त्यांनी इच्छा व्यक्त केली तर येतील कदाचित, सांगता येत नाही.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये kilo.
Kisan fashion mall, ITI Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.